आता आमची अशी फजिती, एक एकूण सरकार, एक कोणती ओबीसीचा एकच नेता. त्याचा तर बाजारात उठल्या बरं नाही. त्याला ना तुमच्या ताकदीवर त्याला थोड्याच दिवसात भजे टाकलेले कागदच खायला लावणार आहे. ते बोला ना, दोन तीन दिवस झाले त्याला वाटतं बोलावं तरी ओबीसी चालले तर नाही बोलावं तरी ओबीसी चालले. त्याला वाटत होतं मराठी ओबीसीतच नाही आले पाहिजे. गेले ना तुला काही कळतं का नाही? तो म्हणतो मी आत नाही येऊन देणार. अरे आत जाऊन बाहेर आले तुलाच वाटायचे बाहेर बाहेर आले आता बाहेर. त्याला वाटायचं मी लय मोठा आहे आणि एवढं बारकोस की मी. त्याला वाटलं हे किती लढणार रे, अर्धी भाकर खाता येईल कवर लढणे. जेव्हा त्यांच्या भाकरीत बंद झाल्या आणि त्यांच्या टोपल्यात काही नाही राहिला आता. ते म्हणतो खायला आले बरं दिसतंय, आपला कचका तसा असतो. तुम्ही टीव्हीला बघा का नाही? अरे तुमच्या नगर जिल्ह्यात टीव्ही आहेत का नाही? अरे असं होऊन द्या जरा दणका. नुसते आंतरवाली सोडली तर सरकार बैठका घ्यायला लागले, तुमचा आवाज आहे नाही का नका? आणि त्यांना सांगितलं माघारी येत नसतो म्हणलं मी आता मोकळा, कारण मी बोलतच करीत असतो. मला उलटे उपसतो कुठून करायची सवय पहिल्यापासून. लोक जर म्हणले आरक्षण मिळत नाही, मी म्हणत असतो मग कसं काय मिळत नाही बघत असते. मला उलटे कुठं नाही करायची सवय. मराठ्यांना मात्र मानावं लागेल. बोलता बोलता ध्यानातून जाईल म्हणून अगोदर एक स्तुती करतो. हिंगोली जिल्ह्यातले पोरं आहेत आपल्यासोबत स्वयंसेवक म्हणून, असे काम करते ते पोरं. ते एका लोक लोटायला आले ना तर रस्ताच झाला पाहिजे.